बिझनेस चालवताना अनेक वेळा छोटे मोठे प्रॉब्लेम्स येत राहतात. समजा जर का तुमच्या कंपनीतला एखादा स्टार परफॉर्मर एम्प्लॉई कंपनी सोडून गेला तर घाबरू नका. ही परिस्थिती कशा प्रकारे सोडवा मी तुम्हाला सांगणार आहे. नंबर एक, त्या स्टार परफॉर्मरने कंपनी सोडण्याचा निर्णय का घेतला हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. त्याने तो निर्णय स्वतःच्या प्रगतीसाठी घेतला आहे की कंपनीत असलेल्या कल्चरमुळे त्याने निर्णय घेतला आहे हे समजून घ्या. हा तुमच्यासाठी एक चांगला धडा असेल. दोन, त्याचा निर्णय शांतपणे स्वीकारा. तुमच्या टीममध्ये कोण व्यक्ती आहे की जो ही जबाबदारी घेऊ शकतो याचा शोध घ्या आणि त्याला कामाचं ट्रेनिंग द्यायला ताबडतोब सुरुवात करा. ही ॲक्शन ताबडतोब घ्या, कारण एका व्यक्तीच्या जाण्यामुळे तुम्ही तुमच्या ध्येयापासून दूर जाऊ शकत नाही. नंबर तीन, जर ही जबाबदारी एकट्या व्यक्तीला देणं शक्य नसेल तर तेच काम दोन ते तीन जणांना वाटून द्या, जोपर्यंत तुम्हाला जागेवर एखादा नवीन एम्प्लॉई मिळत नाही. नंतर त्यांनी तुम्हाला केलेल्या सहकार्याबद्दल त्यांना कोणत्याही स्प-, स्वरूपाचे अवॉर्ड्स किंवा रिवॉर्ड्स द्या. तुम्ही देखील अशा प्रकारे ट्राय करून बघा, नक्कीच तुमचे प्रश्न सुटतील.